हो, मा.
काय लय बोंबलत आहेस?
हो, मला मोठा भूक लागली आहे, मला पटकन जेवायला दे.
कुठं जायचं तुला राबायला? घरात अन्नाचा दाना नाही आणि तुला जेवायचं सुटत, लाज वाटत नाही तुला? अरे आमचं जीवन असं रस्त्यावर आलं आणि तू गावात फिरतोस. अरे थोडीशी तरी लाज ठेव.
मा मला सांगू मा, मी का करू? मी सांग ना का करू मी?
अरे कष्ट कर ना, कष्ट कर.
अहो मा, मला कष्टकार म्हणण्यापेक्षा ते तुझे पोरगी पांढऱ्या पायाची जी मुकी तिने जे तू धंद्यावर लागलीस का?
रुद्र
गाणं म्हणल्यावर गाणं
हैवान, अरे स्वतःच्या बहिणीबद्दल असं बोलताना तुझी जीभ का पडून पडली नाही?
गाणं कट केलो आहे देऊ
चल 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 इथून.
नाही
बबलीस मला मारलीस त्याला जे ते ते त्याच्या मायने.
टाकून देऊ का? का आहे तुमच्याकडे टाकण्याला एक
चांदोबा चांदोबा झोपला का
नियर बाय शेअर आहे, शेअर मी
तूप रोटी जेवलास का?
यूट्यूब यूट्यूब वगैरे नाही टाका तुम्ही?
तुपात पडली माशी आणि हा चांदोबा राहिला उपाशी.
हो हो ठीक आहे, मग नंतर करून टाकू.
लाज वाटते मला, लाज वाटते मला आपली मुलं म्हणायला तुम्हाला.
हां,
अरे तुमच्यासारखी मुलं असल्यापेक्षा ना मी निपुत्रिक राहिले असते ते बरं झालं असतं.
कशाचा? हो,
चल चल जाऊ.
जातो ना मग, भेटलाच नाही तर काय थांबू मी?
माझा चॅनल बी नवीनच आहे.
काय थांब जातो. काय चांदोबा.
तुमचं नाव काय? हो का? हा, मी लिहून ठेवतो, व्हॉट्सअपवर लिहून ठेवतो. tabla वादक uma vadhai,
प्रकृती बरी नाही का तुमची?
मला काय झालं ग? आणि समजा मी मेलो तरी का फरक पडणार आहे? तुळसा, तुळसा, मी तुला नेहमी म्हणायचा, अगं मी मोडणार पण वाकणार नाही म्हणून, पण ही नियतीच मला वाकायला भाग पाडते, त्याला मी तरी काय करू ग?
tabla वादक uma vadhai. यायचं वगैरे नाव टाकायचं काय नाव आहे त्यांचं? अवी कोवे,
सांग ना.
अवी
अगं आपली अंजू आज पंचवीस वर्षाची झाली.
कोवे.
अगं तिचं लग्न करायचं म्हटलं तर घरात काहीच नाही.
हा, बाजू नाव आहे बाजू.
आणि आणि माझ्या आयुष्यात हे अठ्ठावीस दारिद्र्य
माझं Uma vadhai.
हे जर तुमचंय ग माझ्यावर आणि या बापाच्या कर्ज पगारीवर.
काकू थांबा.
अगं या गावातील लोक म्हणतात दोघे नवरा बायको घरात असताना आपल्या पोरीला कष्टाला पाठवून तिच्या कष्टाच्या खातात म्हणून मला वीट आलाय ग, या जिंदगीचा वीट आलाय.
आम्ही आमच्या मुलीच्या कष्टाचं खातोय ना, गावातले लोक भीक तर देत नाही ना. पोरी अंजू, अगं किती दिवस आम्ही तुझ्या कष्टावर जगायचं आणि तुझं लग्न सुद्धा करायचं आहे. नाही बाळा, एक ना एक दिवस मुलीला सासरी जावंच लागतं.
आणि मंजू, तू आता आमची काळजी कशाला करतेस? माझा सागर आहे ना, तो करेल आमची काळजी.
हा, सागर एकदा डॉक्टर झाला ना मग आम्हाला पैशाची काही कमी नाही, पुढचं आयुष्य अगदी सुखात जाईल.
सागर म्हणजे दादा.
नाही का ग?
हृदयाची काही बातमी लागली का?
नाव काढू नका त्याचं.
आहे
काय झालं? अगं आपलाच मुलगा आहे ना तो.
पाचशे सदतीस, पाचशे एम बी.
हो, आपलाच मुलगा आहे, आपलंच रक्त आहे, पण तेच रक्त सगळी नाती गोती विसरलेला दिसतोय तो.
झाला का झाला
नाही मग अगं एक ना एक दिवस त्याची चूक त्याला कळणार आहे.
आता जर झाला तो याचा काय का किलोचा.
केव्हा केव्हा करणार?
हो हो शेअर
आम्ही मेल्यानंतर? त्याला काय माहित आईची माया, बापाचं प्रेम, आईचं वात्सल्य काय असते ते. दोन वर्ष झाले तो घर सोडून गेला. एकदाही त्यांनी बघितलं का की आम्ही काय खातो, कसे जगतो, कसे राहतो? बघितलं त्यांनी? नऊ महिने मी माझ्या उदरात ठेवून त्याला फुलासारखं जपलं. एवढंच नाही, माझ्या छातीतलं दूध पाजलं, रात्रीचा दिवस करून त्याला लहानाचं मोठं केलं. पण पण पैशासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी सगळे सगळे विसरला तो. आई बाप भाऊ बहीण कोणीच नाही त्याच्यासाठी. मग मला सांगा, आम्हीच का त्याची काळजी करायची हो? आम्हीच का आठवण करायची त्याची? तो कर तो करतोय का आपली आठवण?
अगं किती झालं तरी आपला लेकरू आहे तो.
घ्या दादा.
आणि तुळसा, खरं सांगू, आज आज मला माझ्या हृदयाची खूप आठवण झाली ग.
हा
अगं आज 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 त्याचा वाढदिवस आहे ना ग. ए तुळसा, तुळसा, आपण आपण जाऊ जाऊया का ग त्याला भेटायला? आपल्या आपल्या सुनेचं सुनमुख बघायला. ए तुळसा, चालला ग. मला मला
आई आई बाबा, आई आई
पाय मी न कसं केलं बाई आता काही natak आहे ना.
सागर, अगं अंजू बघ बघ कोण आलंय.
अंजू, अरे अंजू,
आ, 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 आ.
काय
अगं आल्या आल्या काय परत घेतेस त्याची? जा त्याच्यासाठी चहा कर, तो दमून आलाय.
पाचशेचं घ्या लागलं.
अगं खरंच आता चाय ठेव.
मग काय काय म्हणले?
हम्म. हम्म, का म्हणते त्याला हे हे नाही का ते हे घेऊन आणलं बाई आहे ना पाचशेची.
का
का म्हणतात त्याला नाही का
हे असं
बाबा
नाही, हे पूर्ण आम्ही हे केलं याला.
हं
तुमची प्रकृती बरी नाही वाटत.
हं. पूर्ण त्याचं नावासकट पूर्ण
मला काय झालंय?
हं
अरे मध्ये मध्ये खोकला येतो.
पिक्चर मध्ये कसं होतं त्याच पद्धतीत.
हो
हं,
जमलं नाही.
हं.
आता म्हातारपणात हे सगळं माहित.
पूर्ण बढिया.
बरं, कशी काय आठवण झाली आमची?
मग तुझा चॅनल वगैरे काही नाही आहे का? हं
मी मायाक नाही राय मोबाईल.
बाबा मला कळतात बाबा, तुम्ही कितीही लपवलं मला कळतात तुमच्या आंतरिक भावना.
हं माझ्या माझा चॅनल आहे नाव
अरे अंजू ये बाबा, चाय घ्या.
नेट चालू कर आणि
नाव टाकल्याबरोबर येते.
हाय, किती मस्त चाय बनवली का तू.
युट्यूब
हम्म किती दिवस झाले माझ्या ताईच्या हातची चाय नाही घेतली मी.
आता नवीन नवीन चॅनल आहे.
किती मिठी चाय बनवली तू. हम्म पण अंजू एक सांगू, अगं ह्या मिठी मिठी चायसारखी मिठी मिठी बातमी पण आणली आहे मी. सांगू? खरंच खरंच अंजू, मी का नाही तुझ्यासाठी एक सुंदर मुलगा बघितलाय.
दोन तीन झाले याच्यावर टाकत आहो मी.
अगे हे माझे लाडोबाई, अगं हे बघ बघ मी तुझ्यासाठी काय आणलं.
natak नाही
अगं मी तुझ्यासाठी कपडे पण आणले, एक ड्रेस आणलाय आणि माझ्या आईसाठी
कॉमेडी प्रँक व्हिडिओ
स्वतःचे का दुसऱ्याचे होय?
माय
आई, मी तुझ्यासाठी साडी पण आणली आहे आणि बाबा मी तुमच्यासाठी धोतर आणि सदरा आणला आहे. आणि हे आपल्या हृदयसाठी. आई, हृदय कुठं आहे?
गावचेच होता.
उपाच्या
बाबा तुम्ही बोलत का
हम्म.
हे ना अनाना काही टाकता
नाही?
मेलाय तो आमच्यासाठी.
काय
ते आत्माराम पिपट्याचं नाटक.
हा.
अरे त्याला या कुटारखान्यात स्वाभिमानानं आणि अभिमानानं जगता येत नव्हतं
आपले व्हिडिओ जास्त टाका, जेवढे होते तेवढे.
हो,
म्हणून कधीचाच निघून गेलाय तो.
माय हे हे फालतूचे आहे, जेवढे होते तेवढे आपले टाका.
अरे दोन वर्ष झाली त्यानं मागे मान वळून बघितलं सुद्धा नाही आपल्याकडे.
नाही नाही, वॉच टाइम खतरनाक वाढते, व्ह्यूज आले पाहिजे याच्यावर.
हम्म.
यूट्यूब चॅनलचे जे व्हिडिओ राहते त्याच्यावर व्ह्यूज वाढले पाहिजे.
बाबा, एवढा मोठा वाईट प्रसंग
मग आता नाटकाचे कोणते जास्त वाढते.
आपल्याला कसं बनवा लागेल, आपल्याला बनवायचं आहे आपल्याला चॅनल
तुमच्यावर ओढल्यानंतर तुम्ही मला काहीच का सांगितलं नाही? सांगा ना
टाकलं कधी
कसं बनवायचं, कसं बनवायचं
बाबा, मी ह्या घरचा सदस्य नाही की माझ्या ह्या घराशी काहीच नातं नाही.
हा व्ह्यू आले
अरे पोरा तसं नाही रे, पण पोरा ही ही बातमी जर मी तुला सांगितली असती तर तू तू आपलं शिक्षण सोडून आम्हासाठी धावत आला असतास रे.
हा तुझ्या चॅनल त्याचे तू व्हिडिओ प्लस करू शकतो. किती जायचा शॉर्ट व्हिडिओ टाकत असेल तर हा एक शॉर्ट व्हिडिओ एक टाकून टाकायचा, तो पावाला स्वतःचे टाक
तुझं अभ्यासात लक्ष लागितलं असतं. म्हणूनच पोरा मी तुला ही बातमी सांगितली नाही.
आपण टाक बरं हे नाटकाचं टाक बरं आपण तर माझं
आयडिया
खोटं बोलताय बाबा तुम्ही, तुमचं खोटं बोलताय.
नाही अरे तेच सांगतोय मी पोरा.
नंतर
सागर, तुझ्या आईवर विश्वास नाही तुझा?
आई, आई हा शब्द नावा मात्र नसतोच. आई विसरला तुम्ही मला.
एम बी लगेच वाटते
सांगा ना, का विसरला?
एम बी
सांग आई, का विसरलीस मला?
नाही पण फालतू जाईल ना तू पाच सहाशे एम बी काइन मास्टरहून एडिट करायचा, थोडासा कमी एम बीचा करायचा, त्याच्या अंदर टाकायचा.
मी कोणीच नाही का म्हणून तुम्ही मला काहीच काहीच सांगत नसता?
नाही सागर,
एखादी हा वाला व्हिडिओ टाकून हे वाला आमचे बनवलेले
तू तर माझा जीव आहेस, माझा प्राण आहेस.
कोणता टाकू?
असं बोलू नको सागर, असं बोलू नको.
कोणता आहे कोणता आता हे वाला नाही का ते कोणते
हा शॉर्ट व्हिडिओ झाला.
हां हे वाला टाकून बाबा.
काय जे झालं ते मी विसरून जाऊ?
आपल्याला पहिले शॉर्ट मध्ये जावं लागेल.
अगं अंजू, कसं कसं अंजू कसं विसरून चालणार?
लॉंग व्हिडिओचा हा शॉर्ट व्हिडिओ
कुठे राहतो तो? मला का विचारायचं आहे त्याला, राहतो कुठे तो?
राहतो एका श्रीमंत मुलीचा गुलाम बनून, आणि तू काय जाब विचारणार त्याला? अरे क्षितिच्या पलीकडे गेलेल्या सूर्याच्या कल्पना सर्वसाधारण मानवाने करू नये हेच खरं आहे.
बंद करायचा. टायटल लिहायचा.
आई, अगं सिटीच्या पलीकडे गेलेला सूर्य सुद्धा निसर्ग सृष्टीला विसरत नाही. मग मला सांग आई, ह्या एका परक्या पोरीसाठी आपल्या जन्मदात्या आई बाबांना सोडून कसा गेला तो? आपल्या परिस्थितीची जाण असून सुद्धा त्याला हे घर सोडून जाताना काहीच का वाटलं नाही? काहीच का वाटलं नाही?
अपलोड
आई बाबा, आता तुम्हीच माझे परमेश्वर आहात.
चॅनल आता हा
मी तुमची एकदम त्या मंदिरात बसून सेवा करेल, आणखी काही नको मला, आणखी काही नको.
चॅनलची लई मेहनत घ्यायला लागते. म्हणजे आता लई मेहनत घ्यायला लागते म्हणून काय.
बाबा बाबा मी काही पैसे आणले आहेत बाबा, हे ठेवा बाबा पैसे.
आपल्याला हजार सबस्क्रायबर पाहिजे आपल्या चॅनलवर.
तुला अगं पैशाची जरूरत तुलाच आहे,
आणि चार हजार चार हजार घंट्याचा वॉच टाईम पाहिजे.
नाही बाबा नाही, आता पैशाची काळजी करायची काहीही गरज नाही बाबा.
चार हजार घंट्याचा वॉच टाईम पाहिजे.
त्याची काळजी करायची नाही.
हा.
म्हणजे
म्हणजे चार हजार घंटे आपले व्हिडिओ
म्हणजे
म्हणजे काय म्हणायचं आहे तू?
लोकांना पाहिले पाहिजे.
हा
त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपलं चॅनल मोनिटाईज होते.
आई मी आता डॉक्टर झालोय. हो
त्याच्यानंतर आपल्या व्हिडिओवर जसे
डॉक्टर झालाय
हो हो मी डॉक्टर झालोय.
आपले हे आहे यूट्यूब आहे, दुसऱ्याचे व्हिडिओ पाहतात हा.
आता माझं काही दिवसाचं ट्रेनिंग बाकी आहे. माझं ट्रेनिंग संपलं की मी तुम्हा सर्वांनाच मुंबईला घेऊन जाणार माझ्यासोबत.
हे ॲपचा पैसा भेटते मग आपल्याला. आपले व्हिडिओ ते ॲप मोनिटाईज झाला चॅनल
मुंबईला?
हो बाबा हो,
झाला आता
मुंबईला.
तुम्हाला एवढं कष्ट नाही करू देणार आता मी.
व्हिडिओ टाकलो आपण,
मुंबईला घेऊन जाणार आहे. अगं तुझा लग्न पण मी खूप थाटामाटात करणार.
स्वतःचे व्हिडिओ स्वतःच आपण पाहायचे नाही आपल्या मोबाईलमध्ये, दुसऱ्याच्या मोबाईलवरून आता
हो हो.
आओ मुंबईला जाऊ जाऊ जाऊ, एवढी आनंदित होऊ नको, जाऊ.
तुझ्या चॅनलवरले व्हिडिओ पाहू शकतोस तू. लई प्रोसेस आहे ते.
हा जाऊ मुंबईला.
येथे सर्च करायचा,
आई अगं मी खूप लांबून आलो ना.
यूट्यूबहून पैसा कमवता
हो दमून आला असेल, जा आराम कर, जा
हो
यूट्यूबहून
जा.
आराम करतो मी.
म्हणजे चॅनल फायनल बदल नाही का, पण एखादा असा विषय निवडा लागते.
ठीक आहे.
हम्म. तेच ना, एखादा आवडणार लागतं.
डेली डेली आपल्याला त्याच्यात व्हिडिओ टाकता येईल. असा जसा आता नाटकाचा आहे, त्याच्यात आपण व्हिडिओ करून टाकू शकतो.
हम्म.
चला.
किंवा हिवाळभर मग.